Good morning. मी तुम्हाला आहे ना आज शाबू खिचडी बनवून दाखवते. आज एकादशी ना, शाबू बनायचा आहे.
सोलापूरच्या करमाळा येथे गेल्या दीड वर्षापासून प्रत्येक सोमवारी रामकृष्ण हरिनामाचा जनसेवा. संतोबा येथील आदिनाथ
एक वाटी बटाटे घेतलंय बघा. एक वाटी बटाटा,
खासदार प्रतिभा धानोरकरांनी संसदेत मराठीत भाषण केलं. महाराष्ट्रासाठी विधानसभेची निवडणूक भाजपाने लढवली आहे. निवडणूक लढत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की विधानसभेत भाजपाचे
बटाटा त्याच्यामध्ये फ्राय करून घेते.
त्यांनी कर्जमाफी
थोडं चवीपुरतं नमक टाकते.
बाबतीत दिलेलं आश्वासन या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही.
आपल्याला अजून शाबू खिचडीसोबत नमक टाकायचं. शेंगदाणेत बघा, शेंगदाण्याचा कुट्ट केला बारीक मिक्सरमधून आणि हा शाबू आहे. मी रात्रीच भिजू टाकला होता बघा, रात्री भिजू टाकला आणि बरंचसं पाणी ओतून पुन्हा बाहेर ओतून काढलं. पुन्हा डबल त्याच्या लेवलने मी पाणी टाकून ठेवलं. तो आता रात्रभर भिजून घेतलाय. आणि आता मोकळा सुटसुटीत झालाय. त्याला जेवढं फुगायचं तेवढा फुगलाय तो, भिजलाय.
भाजपा आमदारांचं दोन दिवसीय अधिवेशन रद्द करण्यात आलं. पंतप्रधान मोदींच्या नागपूर दौऱ्यावर कौतुकपणे रद्द करण्यात आलं.
आता शाबू खिचडी बनवते. आम्हा दोघांना पण उपवास आहे.
पंतप्रधान तीस मार्चला नागपूर
शाबू खिचडी बनवून दाखवते. तुम्ही कशी बनवता ते आम्हाला पण व्हिडिओ करून दाखवा आणि आम्ही आमच्या पद्धतीने कसा बनवतो तो तुम्हाला पण दाखवतो. हा शेंगदाण्याचा कुट्टा आहे, त्याच्यामध्ये टाकलाय आणि थोडंसं तिखट टाकीते. हिरवी मिरची नाही ना, तर मग मी लाल तिखट टाकते बघा.
रात्री भिजू टाकला होता बघा मी. रात्री भिजू टाकला ना मोकळा सुटसुटीत, आणि त्याला जेवढं फुगायचंय ना तेवढा फुगून निघतो बघा. त्याच्या लेवलने पाणी ठेवलं होतं, भरपूर भरपूर भिजलाय बघा तो. आता एकदम असा मस्त मोकळा सुटसुटीत होणार आहे. तर आपण काय करतो, काम आवरूस तर हे करूस तर कोणी कोणी हे करतं, मग आपल्या रात्रीच्याला तयारी करावं लागतं. ते व्यवस्थित भिजत नाही, घाई घाईने भिजवलं. अजून थोडं तेल टाकते, अजून थोडं नमक टाकते. आपण बटाट्यासोबत थोडं टाकलं होतं.
संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ शेरेकर
बघा आता काहीच वेळ लागत नाही बघा करायला. थोडा गॅस कमी करून आहे ना आपण थोडं त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवू, म्हणजे एकदम ते ना फ्राय होऊन जातो. दोनच मिनटं ठेवायचं झाकण. गॅस कमी केलेला आहे, गॅस कमी करूनच ठेवलं मी झाकण. जास्त गॅस फुल असला ना मग तो आत खाली बुडाला आहे ना जळतो बघा, म्हणून मी गॅस कमी केलेला आहे. बघा अशा पद्धतीने आता आपली शाबू खिचडी तयार झालेली आहे.
कच्ची सुद्धा राहिली नाही, कारण की आपण रात्री ना शाबू भिजू टाकला होता, त्यामुळे ना ते पटकन फ्राय होतो, कच्चा पण नाही राहिला आता, एकदम छान झाला, एकदम मोकळा सुटसुटीत झाला बघा, एकदम मोकळा असं खवले खवले पण झाला नाही.
नाही झालं तुझं तुझं ती.
तुम्ही कसं तयार करता ते पण आम्हाला सांगा, आणि आम्ही तयार केलेली तुम्ही नक्कीच रेसिपी तयार करून बघा. शाबू आपला बनवून झालेला आहे. आज एकादशी आहे, तुम्ही पण फराळाचं करायला या आमच्याकडं. छान झाला बघा,
उठ तिकडे जाऊन ये, उठ.
छान झाला बघा, एकदम मोकळा सुटसुटीत झाला शाबू. तुम्हाला कसा वाटला हेडो? हेडोला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.